सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लांडगा आला रे आला मराठी कथालेखन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सुरुवात करूया लांडगा आला रे आला कथालेखनाला. एक महादेव नावाचा मेंढपाळ मुलगा होता. तो आपल्या मेंढ्यांचा कळप टेकडीवर ताज्या हिरव्या गवतावर चरायला घेऊन जात असे. तिथे बसून त्याला दिवसभर काहीच काम नव्हते. एके दिवशी त्याला एक कल्पना सुचली. त्याचा कंटाळा दूर करण्यासाठी तो ओरडला, लांडगा आला रे आला. सगळे लोक आपापल्या काठ्या घेऊन धावत आले, परंतु त्यांना एकही लांडगा सापडला नाही. त्यांची फजिती झाल्याचे पाहून मुलगा हसू लागला. काही दिवसांनी तो पुन्हा ओरडला, लांडगा आला रे आला. ते ऐकून गावकरी पुन्हा टेकडीवर धावत आले. त्यांना पुन्हा फसवण्यात तो यशस्वी झाल्याचे पाहून मेंढपाळ मुलगा हसू लागला. मात्र यावेळी गावकरी चांगले संतापले आणि त्यांनी पुढच्या वेळी मदतीसाठी आरडाओरडा केला तरी आम्ही येणार नाही असे सांगितले. दुसऱ्या दिवशी मेंढपाळ मुलगा मेंढ्यांचा कळप चरत असताना त्याला अचानक एक लांडगा दिसला. तो मोठ्याने ओरडला, लांडगा आला रे आला. पण अरे रे रे, त्याच्या मेंढ्यांना वाचवण्यासाठी कोणीही आले नाही. मेंढपाळ मुलगा त्याच्या काही मेंढ्या घेऊन रडत घरी परतला. लांडग्याने त्याच्या काही मेंढ्या पळवून नेल्या हे त्याने त्याच्या आईवडिलांना सांगितले व तो मदत करणाऱ्या लोकांबरोबर कसा वागला हेही आईवडिलांना सांगितले. त्या दिवसापासून त्याने पुन्हा कधीही खोटं बोलणार नाही असे वचन दिले. या कथेतील तात्पर्य बघूया. खोटेपणावर लोक विश्वास ठेवत नाहीत असा बोध ह्या कथेतून घेता येतो. लांडगा आला रे आला ही एक उत्कृष्ट दंतकथा आहे. ही कथा आपल्याला खोटे न बोलण्याचा मौल्यवान धडा शिकवते. ही कथा मुलांना प्रामाणिकपणाचे महत्त्व शिकवण्यासाठी पिढ्यानपिढ्या सांगितली गेलेली आहे. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी माझा सांजधारा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.